बोला.
नमस्कार काका, श्री Swami Samarth.
नमस्कार. Shri Swami Samarth. बोला बोला, कसे आहात?
नमस्कार काका.
हा, नमस्कार.
छान आहे, छान आहे काका. हो.
हा, छान.
छान.
हा, ऐकलं आजचं प्रवचन?
हो हो, खूपच छान होतं.
हो हो
खूप छान त्यांनी हे केलंय, उपदेश केलेला आहे आणि छान आहे.
हो.
अर्थ अर्थ छानच आहे. हम्म.
अर्थ म्हणजे सखोल अर्थ आहे तो. आणि हा, आणि त्यांनी पुष्कळ त्याच्यामध्ये दिशा दिलेली आहे की म्हणजे मोक्षाची आणि ज्ञानाची जी संबंध कसा आहे आणि कर्माचा आणि आपल्या कर्तव्याचा किंवा प्रकृतीचा कसा आहे.
हो, सखोल अर्थ आहे. हो. हो.
म्हणजे आपण प्रकृती आणि पुरुष म्हणतो किंवा आपण देह आणि आत्मा म्हणतो, तर देहाचा संबंध हा क्रियेशी आहे आणि आत्म्याचा संबंध हा ज्ञानाशी आहे.
हो. हो. हो.
जो ज्ञान जो ज्ञानस्वरूप झाला तो आत्मस्वरूप झाला.
ज्ञानाशी आहे, बरोबर. हो. हो.
तिथे क्रिया प्रधानता नाहीये. पण तरी पण पण तरी पण याचा अर्थ क्रिया सोडून चालणार नाही.
हो ना.
तर अंतःकरण शुद्धीकरता क्रिया करावी लागेल आणि त्या क्रियेनेच आपण ही जेव्हा निशब्द अवस्था प्राप्त होईल तेव्हा आपण ज्ञानस्थितीत जाऊ आणि जेव्हा पूर्ण संपूर्ण ज्ञानस्वरूपात जाऊ.
नाही. हो. हो. हो.
ज्ञानी असणं आणि ज्ञानस्वरूप असणं वेगळं आहे. ज्ञानस्वरूप झाला की तो आत्मस्वरूप होईल.
हो ना.
असा एकंदरीत त्याचा या पूर्ण हे आशय आहे त्याचा.
हम्म. हो आहे, हो.
हा.
खूपच छान आहे काका. नमस्कार, नमस्कार.
स्वामी. हा बोला.
नमस्कार काका.
हा बोला कोरे साहेब, बोला. कसे आहात तुम्ही?
उत्तम होतं prabodhan.
हा.
पण आवडलं. पुण्याला आहे, पुण्यावरून मी बघतोय ते, ऐकतोय.
अच्छा, बरं बरं बरं. पुण्याला आहात का? बरं. हा हा.
हा, छान होते.
छान. महाराजांची कृपा आहे. सगळं एवढं सगळं हे म्हणजे वेदामधलं जे लपलेलं ज्ञान ह्या निमित्ताने बाहेर येत आहे आणि त्याच्यात आपल्या नित्यजीवनाशी त्याचा संबंध कसा आहे हे आपल्याला समजणं आवश्यक आहे.
हा.
काय
कळतं, बरोबर.
छान, उत्तम आहे. आशीर्वाद खूप. Shri Swami Samarth. हा बोला.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. बोल रश्मी, बोला. हा, आशीर्वाद आहे. हो हो.
छान झालं प्रवचन. म्हणजे तेच अभि आता बोलले तसेच, म्हणजे हळूहळू आपल्याला म्हणजे काय त्याच्यात अ, समज समजून घ्यायचं आहे.
हा हा.
म्हणजे पूर्ण ऐकल्यावर थोडं थोडं अजून समजेल असं वाटतं.
हो, बरोबर आहे. म्हणजे तो ऐकताना आपण एकाग्रता ठेवावी आणि ऐ- ऐकल्यानंतर त्याच्यात आपल्याला काय बोध घ्यायचा याच्यावर चिंतन करावं.
हा.
तर याच्यामध्ये मुख्याने जो अ, ह्याचा हा, Shri Swami Samarth त्या उपनिषदाचा जो उद्देश आहे तो प्रामुख्याने तुम्ही तुमचं ज्ञानाचं जे जे जी भूमिका आहे ती पक्की झाली पाहिजे.
हो. हा. हम्म.
हा, तर त्या आणि आपलं अंतःकरण पवित्र होण्याकरता आपलं कर्तव्य करायला पाहिजे आणि त्या कर्तव्यातूनच तुम्ही या ज्ञानाकडे जाता.
हम्म.
आणि मग ज्ञान झाल्यानंतर जे पुन्हा कर्म होतं ते ते कर्म जे आहे ते कर्म राहत नाही, तर ते अकर्म राहतं. तिथे कर्तव्याचा भाव अतिशय स्पष्ट राहतो आणि तो जगाच्या कल्याणाकरता तो सिद्ध होतो त्यावेळेस.
हा.
तोपर्यंत तो तो स्वतःची चिंता करत असतो.
हो हो.
ज्यावेळेस त्याला तो ज्ञानस्वरूप झाला त्यावेळेस तो जगाच्या कल्याणाकरता उपयुक्त असतो.
हा.
हा,
हो हो हो.
चला, खूप धन्यवाद आहे.
छान. हो.
महाराजांची
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. बोला, पुढे बोला.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
हे पूर्ण परब्रह्म, हे नारायण, हे शिवशंभू, तुमची म्हणजे पाच पाच मिनिटात अशी झलक पाहिली आम्ही.
हा हा हा. <laughs> कृपा.
म्हणजे सृष्टी कशी निर्माण केली आहे, काय आहे, कंट्रोल काय आहे तुमचा, सगळं लक्षात आलं असं. आणि प्रत्येक दृश्यामध्ये ना अ, स्वामीचा प्रभाव दिसून येत होता.
अगदी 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 खरं आहे ते. निश्चितच आहे. आणि आपल्या आता कार्यामध्ये आपलंही कार्य जे आहे ते पुढे चाललंय. तिथे आपण एक आता ए आयच्या मदतीने एक नवीन टेक्नॉलॉजी डेव्हलप करतोय, त्याच्यामध्ये आता जे प्रवचन होत आहेत ना महाराजांचे, तर ते प्रत्यक्ष तिथली जी मूर्ती आपण स्थापन केली आहे त्या मूर्तीच्या मुखातून ते प्रवचनं येतात.
अ हो. हं.
अशा प्रकारचं आपण ते टेक्नॉलॉजी डेव्हलप करतोय. आणि आपण त्या निमित्ताने आणि त्याच्यामध्ये मराठीमध्ये सुद्धा महाराज बोलतात, हेही आपण त्या टेक्नॉलॉजीने करतोय.
अच्छा. हं.
म्हणजे जो आवाज महाराजांचा ओरिजिनल आहे ना, तोच जो जो आहे तो मराठीत सुद्धा येईल. आणि ती आपण आपल्या मंदिराच्या जी गुरुकुटी आहे त्या ठिकाणी आपण दर गुरुवारी लोकांना ऐकवायला सुरू करणार आहोत. की त्या निमित्ताने महाराजांचं महाराजांनी जे दिलेलं ज्ञान आहे ते आता लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता महाराजांनी प्रेरणा दिलेली आहे आणि त्या निमित्ताने ते होणार आहे.
वाह! हो.
काय त्याशिवाय काळे हो हा छान छान आशीर्वाद आहे खूप.
खूप छान.
तुम्ही सगळे छान आहात ना?
श्री स्वामी.
तब तब्येती वगैरे चांगल्या आहेत ना तुमच्या?
हो, हो. एकदम मजेत, मजेत, मजेत.
खूप चांगलं. खूप
तुमच्या शब्दांची पण पॉवर दिसतेच ना. <chuckles>
<laughs> आहे, खरं आहे. चला, खूप आशीर्वाद आहे.
हो.
छान.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. बोला. <clears throat> हा नमस्कार.
नमस्कार काका.
काय म्हणताय?
बस काही नाही, आनंद होतोय. ऐकलं आज.
हा
अ, अंतःकरण शुद्धीसाठी जर अ, कर्तव्य करतो आपण तर त्याची काही व- वर्ष लिमिट आहे का?
हो.
किती वर्षांनी अंतःकरण शुद्ध होईल का होतच?
नाही नाही, होत होत नाही असं नाही. तुमची तुम्ही जेव्हा कर्तव्य करता ना त्यावेळेस तुमची स्थिती अंतःकरणाची काय ह्याच्यावर अवलंबून आहे. केवळ क्रि केवळ क्रियाप्रधानता नाही आहे ती, तर ती ज्ञानाचा आविष्कार क्रियेतून झाला पाहिजे. म्हणजे आपला उद्देश जो आहे ना, क्रिया करताना आपला उद्देश स्पष्ट पाहिजे. नुसतं जो आहे ना, तुम्ही कर्तव्य जरी म्हणाल पण हे कशाकरता करायचं आहे आणि ह्या करणारा कोण आहे आणि त्याचा लाभ घेणारा कोण आहे, हे आपल्याला त्यावेळेस भूमिका स्पष्ट पाहिजे. की आपण आता जीव अवस्थेमध्ये आहोत, आपल्याला जीव अवस्थेतून ब्रह्मावस्थेत जायचं आहे, आत्मावस्थे आत्मस्थितीमध्ये जायचं आहे. तर त्याच्याकरता जे काही सामर्थ्य असतं ते सामर्थ्य त्या शुद्ध अंतःकरणातच असतं. जोपर्यंत त्या शुद्ध अंतःकरणामध्ये अनेक प्रकारच्या इच्छा असतात, अनेक प्रकारचं अतृप्ती असते, तोपर्यंत तो त्या ज्ञानाच्या पातळीवर जात नाही.
आणि कर्तव्य करण्याचा उद्देशच तो आहे. आणि ती धारणा आपली पक्की पाहिजे की आपल्याला जसं आपण रेल्वेमध्ये बसलो किंवा विमानात बसलो तर आपल्याला कुठे जायचं हे नक्की माहीत असतं आपल्याला, आणि म्हणून आपण निश्चिंत असतो, कारण आपल्याला इथे नक्की जायचं आहे. समजा तुमची जर परिस्थिती अशी तुम्हाला कुठे जायचं हेच माहिती नाही आणि किती वेळ प्रवास करायचा हेच माहिती नाही, तर तुम्ही त्या प्रवासामध्ये अस्वस्थ व्हाल. तसं आपण कर्तव्य करताना आपल्याला जायचं कुठे आहे हे जर कळालं तर तुम्ही तुमचं अंतःकरण हे नक्की पवित्र होईल.
धन्यवाद.
आशीर्वाद आहे खूप खूप. बोला.
नमस्कार.
नमस्कार. आशीर्वाद आहे खूप. स्वामी कृपा, स्वामी कृपा. बोला बोला.
नमस्कार काका.
हा नमस्कार, बोला बोला.
त्या आत- आत- आत्ताच्या तुमच्या विवेचनामधनं एक लक्षात आलं की प्रत्येक ठिकाणी धारणेला महत्व जास्ती आहे.
हा हा
धारणा योग्य,
धारणेशिवाय काहीच नाही. अगदी बरोबर आहे, अगदी
धारणेला महत्व आहे आणि ती ध- तशा प्रकारची धारणा ठेवून जेव्हा कर्तव्य कर्म केलं जातं त्यावेळेला त्याचं फळ, इच्छित फळ जे आहे ते मिळतं.
निश्चित. म्हणजे त्या ठिकाणी आत्मस्थितीमध्ये जाण्याकरता त्याची मदत होते असं आहे.
येस.
आत्मस्थितीमध्ये जाण्याकरता म्हणजे जाण्याचा मार्ग आहे. गेल्यानंतर तुम्हाला काही पुन्हा काहीतरी ह्या कर्माने हे होईल हा विचार संपतो. समजलं ना?
येस.
म्हणजे त्याच्यानंतर मग ते कर्तव्य हो, प्रकृतीमध्ये प्रक्र कर्तव्य होईल.
लक्षात.
म्हणजे गुणगुणात क्रीडते, म्हणजे म्हणजे म्हणतो ना की गुण जे आहेत ते आपलं आपलं काम करतात आणि तुम्ही जे आहेत ते परमेश्वराशी अभिन्न होऊन त्याच्या भक्तीमध्ये तुम्ही राहता.
हो.
भक्त तो जो विभक्त नाही तो, परंतु त्याच्या प्रकृतीचं काय, त्याच्या शरीराचं काय, त्याच्या मनाचं बुद्धीचं काय, तो ती ती मन बुद्धी शरीर जे आहे ना ती कुठे जाते नेमकी, तर ती प्रकृती प्रकृतीमध्ये क्रीडा करत असते. आणि आपण स्वतः जो आहे तो अखंडपणे त्या परमेश्वराशी अभिन्नता प्राप्त होते. तिथेच तो अकर्ता होतो, तिथेच तो संन्यासी होतो, तिथेच अकर्म होतं. अकर्म केव्हा होतं? जेव्हा मनुष्य आत्मस्थितीमध्ये गेला तेव्हा. जोपर्यंत तो प्रकृतीमध्ये आसक्त आहे तोपर्यंत अकर्म नाहीच, कर्मच आहे ते. आणि तिथे धारणा ही मदत करते. तुम्ही आता जो मुद्दा सांगितला ना की तिथे तुमची ज्ञानाची धारणा असेल की मी मला ज्ञानस्वरूप व्हायचं ही धारणा आहे, माझं माझं मूळ स्वरूपात मला जायचं आहे आणि स्वरूपात जाण्याकरता जो मार्गक्रमण करायचा आहे ना, ते मार्गक्रमण कसं करायचं तर कर्तव्याने करायचं.
हं, हं, हं.
ते कर्तव्य करायची भावना जी आहे ना तीच धारणा आहे.
हो.
कर्तव्य करण्याबद्दलची जी भूमिका आहे ना तीच धारणा आहे. आणि ती ज्ञानप्रधान असली असली पाहिजे, ज्ञानाकडे जाणारी पाहिजे, ज्ञानस्वरूपात जाण्याचा तो प्रवास आहे.
हं. आलं लक्षात.
हा छान, चला आशीर्वाद आहे, स्वामी कृपा अखंड. छान, बोला राहुल, बोला डॉक्टर सोळुंके, बोला.
Shri Swami Samarth.
Swami Samarth.
हा बोला बोला डॉक्टर.
याच्यामध्ये भगवद्गीतेमध्ये जे अंतिम अध्यायामध्ये दिलंय की सर्व धर्मान परित्यज्य, तर त्याच्यात सर्व धर्म म्हणजे काय नेमकं, त्याच्यात स्वधर्म पण काय त्यांना?
हा, सर्व धर्म याचा अर्थ जे नाही नाही माणसं अनेक गोष्टीचा आधार घेतात ना, आधार आश्रयाचा विषय हा हा जो विषय आहे ना, सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज अहम त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. म्हणजे अगदी महाराज हेच सांगत असतात, तू माझ्या आश्रयाला घे, अनन्य शरणाच्या आश्रयाला घे, मी तुझी सगळी भीती नष्ट करेल, काही भिवू नकोस. महाशुचा याचा अर्थ भिवू नकोस हा त्याचा अर्थ आहे. म्हणजे माणूस काय करतो, पैशाचा आधार घेतो, अजून लौकिकतेचा आधार घेतो, ते विविध आधार घेऊन तो परमेश्वराची भक्ती करतो. तर तो आश्रय तुम्ही परमेश्वराचा घ्या हे सांगितलेलं आहे. आणि आश्रय परमेश्वराचा घेतला तर तुम्हाला निर्भय व्हायचं, तुम्हाला कोणत्याही प्रकारचं पाप तुम्हाला लागणार नाही, स्पर्श होणार नाही तुमचं. हे आश्वासन दिलेलं आहे भगवंतानी. आणि हेच महाराजांनी सांगितलंय की तू माझ्या चरणाशी ये, माझ्या आश्रयाला ये, बाकी मी पाहतो, मग काही भ्यायचं कारण नाही. मी तुझ्या पाठीशी आहे याचा अर्थ मी तुझ्या जवळच आहे, मी तुझ्याशीच, तुझ्या अंतर्बाह्य आहे मी. पण अंतर्बाह्य आहे समजायला काय मार्ग आहे हो? लोक म्हणतात की महाराज तर सांगतात पण आम्हाला काही नाही कळत. न क-, कळा कळायचं असेल तर तुम्हाला सर्वधर्मान परित्यज्य, सगळं आश्रयाचं दूर कर, सर्व जे विविध आश्रय घेतलेत ना ते त्याचा तू त्याग कर, आणि मग केवळ आणि केवळ माझा आश्रय घे, म्हणजे मी तुला सर्व पापापासून मुक्त करतो, असा त्याचा अर्थ आहे. आलं लक्षात?
हो.
लक्षात आलं का? काही अजून शंका असेल तर विचारा.
हॅलो.
हा ठीक आहे, अच्छा अच्छा.
हा हा. सर्व पापांपासून म्हणजे पूर्वी पाप झाले ते का?
म्हणजे हा म्हणजे बंधन आहेत, पाप म्हणजेच बंधन. आता सांगितलं ना, पाप जे काय आहे तर कर्माचं बंधन हेच पाप आहे. काय, आणि त्या बंधनातून मुक्त होणं हीच अंतिम गोष्ट आहे. ठीक आहे.
म्हणजे सर्व धर्म म्हणजे आश्रय म्हणायचा आहे का त्यांना?
आश्रय, आश्रय या अर्थाने धर्म.
ते आश्रय.
हा, आश्रय आपण काय करतो, कुठल्या तरी गोष्टीवर अवलंबून राहतो ना. आपण आता काही वस्तू असतील, पदार्थ असतील, काही परिस्थिती असेल, काही व्यक्ती असतील, या सगळ्यावर आपण अवलंबून राहतो.
हं, हं,
त्याच्यापेक्षा महाराज काय म्हणतात, तू माझ्यावर अवलंबून राहा ना, बाकीचं मी बघतो, कारण हे बाकीच्या गोष्टी माझ्या नियंत्रणामधले आहेत, त्याची काय चिंता करतो तू? तू तू ह्याचं नियंत्रण तुझ्याकडे असं समजून तू वागतोय. तू
हं,
तू काय कर की मला आश्रयाला ये, माझ्या चरणापाशी ये, माझ्या आश्रयात तू मग कर्तव्य कर तुझं.
तू त्याच्या आश्रयाला जाऊ नको, असा त्याचा अर्थ आहे.
आणि बाह्यदृष्ट्या बाह्यदृष्ट्या बघितलं तर त्यांची आपल्याला मदत झालेली असते बाकीच्या बाह्य घटकांची, पण मग ती महाराजांनी त्यांच्याद्वारे करून घेतलेली असते असं म्हणायचं.
निश्चितच नाही, आपल्याला नित्य अनुभव येतो, नित्य अनुभव आहे हा. जो हे जे विधान आहे ना, असं नाही की बा काही विशिष्ट परिस्थितीत त्याचं ॲप्लिकेशन आहे आणि बाकीच्या वेळेस ते नाही आहे, असं नाही आहे. अगदी श्वास घेण्यापासून, अन्नपचन करण्यापासून, आपल्या शरीराचं रक्षण करण्यापासून, ते व्यवहारामध्ये कुठलीही गोष्ट करण्यापर्यंत जे काही यश आणि अपयश असतं ते सर्वस्वी महाराजांवर जर सोडलं तर आपण त्यांचा आश्रय घेतला. अन्यथा आपण आग्रही असतो ना की मला मी इतकं बिझनेस केला, मला एवढा पैसा मिळाला पाहिजे, मी एवढं काम केलं, मला श्रेय मिळालं पाहिजे, मला मोठेपणा मिळाला पाहिजे, मला धन मिळालं पाहिजे. हा आग्रह असतो ना आपला, मग तिथे तो प्रॉब्लेम येतो आणि त्या ठिकाणी मग त्याचं पूर्वकर्म तिथे येतं बरोबर. तू अमुक इच्छा केली ना, मग इच्छेचा संबंध प्रारब्धाशी आहे आणि मुक्तीचा संबंध परमेश्वराशी आहे. कळालं ना?
आणि व्यवहारात व्यवहारात एखाद्या माणसाने मदत केलेली असेल आपल्याला, तर त्याच्याविषयी काय भावना ठेवायची, की याने पर्सनली मदत केली की महाराज त्याच्याद्वारे करून घेतायत आपल्याशी?
हो, बरोबर. नाही, खरं म्हणजे महाराजच असतात. काय खरं सांगायचं म्हणजे महाराजच असतात, वेगवेगळ्या रूपाने येतात. आम्ही भिन्न भिन्न समजतो. आमचा संबंध कशाशी आहे या सगळ्या प्रकृतीमध्ये किंवा जगामध्ये, आमचा संबंध कोणाशी आणि कसा आहे, तर आमचा संबंध कर्तव्याशी आहे. आमचा संबंध पोझिशन घेण्याशी नाही आहे. म्हणजे हा माझा मुलगा, हा माझा माणूस, मग तो माझा मला मदत करेल, मग हे इथे फेल झाला तो. माझे एकच आहेत, फक्त भगवंत आहेत, फक्त महाराज आहेत. बाकीचे जे आहेत ते त्या निमित्ताने आपल्याला आलेले आहेत, त्यांचा आपला संबंध कर्तव्याशी आहे फक्त. हे ज्याला कळालं ना त्याला रहस्य कळालं ते. अन्यथा पूर्ण जीवन जे आहे ना तो काय करतो, मग ह्या सगळ्या लोकांचा आश्रय घेतो नकळतपणे, वस्तूचा आश्रय घेतो, धनाचा आश्रय घेतो, आणि त्याला असं वाटतं की हा आपल्याला जो आश्रय टिकून राहावा त्याच्याकरता महाराजांनी मदत करावी. आपण आश्रय टिकवण्याकरता महाराजांची मदत मागतो, पण आम्ही महाराजांचा आश्रय नाही घेत. ही ती समस्या आहे.
हो.
कळालं ना? तर हे लक्षात आलं पाहिजे. बाकी काही नाही. आहे गोष्ट सूक्ष्म, परंतु विचार केला तर ती हळूहळू उकलते खूप छान. आशीर्वाद आहे खूप. स्वामी कृपा अखंड. बोला, चला अजून बोला कोण?
नमस्कार काका.
हा नमस्कार, कसे आहेत देशपांडे?
नमस्कार.
देशपांडे कुटुंबीय सगळे खूप आशीर्वाद आहे.
हो, छान आहे, छान आहे, छान आहे. हो.
वा वा, चला खूप आनंद आहे.
स्वामी.
हा सगळे बरे आहेत ना मुलं बाळ? हा छान आहेत ना, बस तेच म्हटलं.
हो हो, छान आहे, छान आहे.
आनंदी राहा, मी महाराजांचं स्मरण करा, बाकी चिंता त्यांच्यावर सोडून द्या.
हो.
केव्हा होईल, काय होईल, कोणाचं काय होईल, हा विचार आता त्यागाचा.
बर बर.
आपण भक्त म्हणून घेतलं की ते मा-, करते करवी ते महाराज आहेत, हे झालं की तो बरोबर मुक्त झाला, तो त्याच क्षणी मुक्ती आहे.
हो. हो.
हरिमुखे म्हणा, हरिमुख पुण्याची गणना कोण करेल, म्हणजे तिथे आहे ते म्हणतात त्याची ते गणना करू नको, ते गणना करणारे आहेत कोणीतरी.
बरोबर. हो. <chuckles>
पण जिथे तुम्ही भगवंताचं स्मरण केलं तीच मुक्ती आहे, तेच वैकुंठ आहे.
हं. होय.
वैकुंठाकरता वर जायची गरज नाही, इथेच वैकुंठ आहे.
खरंय.
<laughs> आता तसं तुम्हाला अनुभव यावा, आशीर्वाद आहे खूप.
<chuckles> आपल्या चरणाशी.
अच्छा, स्वामी कृपा, स्वामी कृपा, स्वामी कृपा.
हो, हो. Swami Samarth.
बोला बोला, अजून बोला.
Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth. हा, काय म्हणते, चालू आहे का तुझा अभ्यास वगैरे?
हो हो, चालू आहे. उद्या एक्झाम आहे आता.
हा, काय?
उद्या एक्झाम आहे म्हटलं.
बरोबर, चला, खूप आशीर्वाद आहे एक्झामला तुझ्या. हा, चांग-, चांगलं यश मिळेल, महाराजांची कृपा आहे.
हम्म.
हा, एकदम बिनधास्तपणे द्यायचं परीक्षा, बिलकुल स्ट्रेस कुठलाही ठेवायचं नाही, नो अँझायटी, नो स्ट्रेस, एकदम.
हो.
हा, आशीर्वाद, स्वामी कृपा, Shri Swami Samarth.
हो. Shri Swami Samarth.
हा बोला श्रीराम, कसे आहात तुम्ही?
छान आहे काका.
आशीर्वाद, स्वामी कृपा अखंड आहे, आशीर्वाद आहे. हा,
हो काका, एखादी गोष्ट जर मनासारखी झाली तर स्वामींची कृपा आणि जर मनाविरुद्ध झाली तर स्वामींची इच्छा, असं म्हणूनच आता चालू आहे. पण मनाविरुद्धच नाहीये, सगळं स्वामींच्या ह्याच्याशीच.
अगदी ते नाही, अनुकूल प्रतिकूल ही मनाची कल्पना आहे, ही कल्पना आहे. आपण म्हणतो ना अनुकूल आणि प्रतिकूल हे दोन शब्द जे वापरतो की नाही, हे शब्द हे मनाच्या आसक्तीचा संबंधित आहेत.
हो.
मनाला आवडणं आणि न आवडणं याच्याशी संबंध आहे त्याचा. काय पण पण त्याला पण त्याला त्याच गोष्टीला आपण घटना म्हणून पाहिलं आणि कर्तव्याने आपण त्याच्याकडे पाहिलं तर आपल्याला अनुकूलही वाटणार नाही आणि प्रतिकूलही वाटणार नाही.
हो ना, जे स्वामी करणार करणार आहे.
हे दोन्हीच्याही पलीकडे जायला पाहिजे.
हो का?
हा, हा. छान.
Shri Swami Samarth.
असे Shri Swami Samarth.
जय स्वामी.
गंगा आहेत, बोला.
की समर्थ काका.
Shri Swami Samarth, कसे आहात तुम्ही?
हा, एकदम मजेत अ, काका.
मजेत आहे ना?
या, या.
हा, तेच म्हटलं.
तर आज या डिस्कशन मध्ये एवढं कळलं की कर्माने अ, अ, नित्य कर्म, नैमित्तिक कर्म वगैरे ते त्यांनी फक्त स- अ, अ, अंतःकरण हे होतो, पवित्र वगैरे होतो.
बस बस बस, बाकी नाही.
पण विदाऊट ज्ञान अ, मोक्षप्राप्ती नाहीच. आणि आणि की धारणा आणि भावनापर्यंत अ, जोपर्यंत स्वामी बसत नाही आपल्या हृदयात, किती किती कर्म नाही केलं वगैरे अ, करतच राहील पर्यंत आपल्याला दे.
नाहीच आहे, अगदी खरं आहे. हा, अगदी बरोबर आहे, अगदी आहे, अगदी खरं. म्हणजे तिथे असं सांगितलं की कर्म जे आहे ना हे काही अज्ञानाच्या विरुद्ध नाहीये, असं एक वाक्य आलेलं आहे.
करेक्ट करेक्ट आपल्याला वाटतं की
म्हणजे म्हणजे कर कर्माने अज्ञान दूर होईलच की नाही याचा काही अश्युरन्स नाहीये.
Correct, correct.
नाही? आता जसं तुम्ही समजा नित्यकर्म करत असाल तर मंत्र म्हणता, हे म्हणता, संध्या करता, गायत्री मंत्र म्हणता, पण हे सगळं जरी असलं तरी त्याच्याबरोबर तुम्ही अ- अज्ञान पण कॅरी करता ना.
हां. हं, हं. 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 हां. करेक्ट, करेक्ट, करेक्ट.
हा, आणि ते कर्म त्या अज्ञानाला विरोध नाही करत. काय, परंतु तुम्हाला
हं. Correct, correct. म्हणजे आपल्याला आपण आपण हे केलं, ते केलं तर साम- स्वामींना आवडेल वगैरे अँड ऑल that.
हा, असं ते काही ते काही जरी असो, पण तुम्ही तुम्ही स्वामींच्या स्वामा स्वामींची एकरूपता येणं हे ज्ञान आहे.
तर ते स्वामी पलीकडे, ते पलीकडे. हं. ज्ञान आहे. करेक्ट, करेक्ट.
स्वामींशी एकरूप, स्वामी आणि मी हे हे अतूट नातं आहे, याच्यामध्ये कधी हे होणार नाही, शंका येणार नाही.
हं. हं. कधी हां.
काय ही ही हा ही स्थिती जी आहे ना, ही ज्ञानाची स्थिती, ह्यालाच ज्ञान म्हणतात.
करेक्ट, करेक्ट, करेक्ट. हं.
ज्ञान म्हणजे भगवंत आणि मी एकच आहोत हे समजणं म्हणजे त्याला ज्ञान म्हणतात.
ज्ञान. हं. एक Correct, correct. कारण क अ, मोस्ट ऑफ the time आपण
काय, आणि त्या ते ज्ञान मिळवायला
हं. नाही, नाही. मोस्ट ऑफ the time आपण अ, वी कॅरी हेडवेट की आपण काहीच केलं नाही किंवा अपोझिट साइड की आपण एवढं सगळं केलं तरी पण त्रास वगैरे येतो वगैरे अँड ऑल that आणि स्वामी आपलं काहीच मदत वगैरे करत नाही तर
हा हा तर असं असं जे समजणं आहे ना, तर ते अज्ञानाचं लक्षण आहे.
हं.
म्हणजे तसं जरी असलं तरी जप चालूच असतो ना, म्हणजे क्रिया चालू आहे, कर्म चालू आहे, कर्म चालू आहे, पण म्हणून त्याचं ज्ञान दूर झालंय असं काही ॲश्युरन्स नाही कुठेच.
हं. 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 Correct, correct.
लोकांचा लोकांना असं वाटतं की बा आपण खूप जर आपण अ, क- अनुष्ठान केलं, खूप उपवास केले तर आपल्याला ज्ञान मिळेल, तर ती म्हणणं खोटं आहे ते.
हं. हं, हं. हं. हं, हं.
ज्ञान मिळण्याकरता तुम्हाला मुख्य म्हणजे काय माहिती का, गुरुचरण शरण भाव असणं आवश्यक आहे आणि तुमचं अंतःकरण पवित्र असणं आवश्यक आहे.
करेक्ट, करेक्ट. Correct, correct. आणि क्योंकि कर्म करताना तो जीवभाव असतोच की म म माझ्या
नाही त्याशिवाय कर्मच होणार नाही ना.
ते पण हां. Correct, correct.
हे पहा, म्हणून म्हणा भगवद्गीतेमध्ये कर्म आणि अकर्म दोन शब्द वापरले.
हां, अकर्म आपल्याला
आत्मस्थितीत गेला तर ते अकर्म आहे आणि जीवस्थितीत असेल तर कर्म आहे.
करेक्ट.
सा- स्पष्ट केले ते.
हां, कर्तृत्व, भोक्तृत्व, ज्ञातृत्व सर्व आपण ते
हा, ते सगळं त- त्या जीवभावातूनच येतो. कर्तृत्व भोक्तृत्व जो भाग आहे तो जीवभावातूनच आहे.
हं.
ज्या दिवशी तुम्ही किती जरी केलं तरी मी केलं असं वाटणार नाही. त्या दिवशी समजा कुठेतरी प्रगती सुरू झाली आहे काय.
हां. हं. Correct, correct. In in fact that tells की आपल्याला जेव्हा काही गोष्ट कळत नाहीये, that the रिझन is जीवभाव, की आपण आपण आपला जीवभाव घेऊन इथे घुसतोय म्हणून ते कळत नाही.
हा, बस, अ- अ- अगदी बरोबर, करेक्ट डायग्नोसिस, एकदम बरोबर सांगितलं.
आपलं हं. हं.
म्हणून जीवभाव काय हेही कळालं पाहिजे आणि आत्मभाव म्हणजे काय तेही कळालं पाहिजे आणि जीवभावातून आत्मभावाकडे जाण्याचा रस्ता कोणता आहे तेही कळालं पाहिजे.
हं. Correct, correct, correct.
<laughs>
हां, म मला कळलंय, मला समजलंय आणि मी आचरणात आणतो. तो ते त्या सर्व भानगडच नाही.
नाही नाही, मी नावाची वस्तू जी वस्तूच नाही त्याला तो संदर्भ का घ्यायचा ना, आहे की नाही?
मीच नाही. <laughs>
जी वस्तूच नाही, मी नावाची वस्तू तुम्ही डा- डोक्यापासून पायापर्यंत नेमकी कुठे आहे हे काढायचं ठरवलं तर तुम्हाला कळेल का?
Correct, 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 correct. हां.
<chuckles>
करेक्ट. अ, माझं मी माझं काहीच नाहीये. बरोबर असं बघितलं.
काहीच नाहीये. तर ते ते समजणं म्हणजेच अज्ञान आहे आणि ते अज्ञानाचा आणि कर्माचा कुठे विरोध नाहीये.
हम्म. हं, हं. करेक्ट.
त्या समजा त्या समजेपासून तुम्ही ज्ञानस्थिती येण्याकरता ज्ञानच पाहिजे, तिथे कर्म उपयोगाचं नाहीये.
हं. Correct, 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 correct.
पण म्हणून कर्म करायचं नाही असंही नाहीये.
Yes, yes.
असं म्हणजे नाहीतर लोक काय करतात की आम्ही काय बुवा, आम्ही ज्ञानाचे उपासक आहोत, आम्हाला काही कुठलंही कर्म करायची गरज नाहीये, तर त्यांना तर ते ते सुद्धा ज्ञान नाहीये.
बरोबर, बरोबर. हां. हां, हां. हां, हां.
असं हे समजणं सुद्धा ज्ञान नाहीये.
बरोबर. ते पण ते पण चूक. बरोबर, बरोबर. कारण कारण Swami operates from that zone.
हा, त्यामुळे तुम्हाला ज्या अर्थ ज्या अर्थी तुम्हाला शरीर दिलेलं आहे, ज्या अर्थी तुम्हाला मन, बुद्धी, चित्त, अहंकार दिलेला आहे, ज्या अर्थी तुम्हाला अ, अंतःकरण दिलेलं आहे, तर ह्या सगळ्याचं तुम्हाला विनियोग जगत कल्याणाकरता केलं तर तुम्ही फ्री होणार.
काहीतरी हं, हं. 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 Correct, correct, correct. हां.
आणि तुम्ही स्वतः स्वतःच्या कल्याणाकरता केला तर तुम्ही बंधनात येणार.
हं. बंधनात येणे नाही. Okay, okay.
मग बंधनातही राहायचं आणि आत स्वतः आत्मज्ञानही मिळ मिळवलं म्हणून दोन एक गोष्टी एकत्र राहू शकतात का? म्हणजे आता सांगितलं नाही का की जल शीतल आहे त्याच्याने अंग ओलं झालं.
Correct, correct.
हे अग्नी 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 शीतल आहे.
<chuckles> हां.
हा, आणि अग्नीच्या त्या शीतल असल्यामुळे त्याच्यातून जल बाहेर येऊन मी म- अंग माझं ओलं झालं, हे म्हणणं कसं चुकीचं आहे ना.
हं. हं, हं. करेक्ट.
हे हे बा- बार- म्हणजे बारीक बारीक गोष्टी आहेत त्या, खूप म्हणजे सूक्ष्म गोष्टी आहेत.
तर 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 आ गोष्ट हं. सूक्ष्म <unintelligible> आजच्या प्रबोधनात हे कळलं, की स्वामींशी अ, हे करताना, संवाद साधताना आपल्याला फक्त स्वामींनी फक्त आपल्याला तो भावना, प्रेमभाव दिला तेच.
हा, सूक्ष्म. हा. बस,
काही हे नको, ते नको, काहीच नको.
ते काहीच नाही.
पण हं.
मला नकोही नको आणि पाहिजे नको. काही लोक आता नको नको म्हणण्याचे प्रदर्शन करतात, की मी काही घेत नाही, मी काही घेत नाही, मी काही घेत नाही.
ते बरोबर, बरोबर. हं, हं, हं.
मग काय काय घेतलं नाही त्याची यादी असते त्यांच्याकडे.
<chuckles> हां, तो अहंकार असतो.
<chuckles> नाही, अ, काही घेतलं नाही मी.
मी काहीच घेतलं नाही.
तो मनुष्य श्रीमंत माणूस आला होता आणि त्यांनी मला पाच लाख रुपये द्यायकरता आणले होते, पण मी घेतले नाही.
हं. हं.
पण किती दिवस ते डोक्यात घेत, त्यापेक्षा घेऊन खर्च करून टाकले असते तर मोकळं झालं असतं.
घेतले ना. हं. <laughs> करेक्ट.
<chuckles>
<laughs> हं.
आहे ना, असं आहे.
पण पण हा अतिशय
तसंच तसंच दान दान देण्यामध्ये सुद्धा माणसं दान नुसते देत नाहीत, ते लक्षात ठेवतात. म्हणजे बालाजीला गेलो होतो, व्यंकटेशाला, हुंडीमध्ये मी प- पन्नास हजार रुपयाचे हे टाकून दिले, कॅश टाकली त्याच्यामध्ये.
हं. हं, हं, हं.
पण टाकली तर ते पुन्हा तू पुन्हा पकडून कशाला मला सांगतोय आता?
हम्म.
तर तो स- आपलं वर्षभर सगळ्यांना सांगतोच आहे, मी पन्नास हजार हुंडीत टाकले पैसे.
बरोबर, बरोबर. तर हे सर
तू टाकले नाही, तू टाकले नाही, त्यात अडकलाय तू.
बरोबर. म्हणजे क
आणि तू आ- आ- अपेक्षा अपेक्षा करतो की मला पा- पाच लाख त्याचे मिळाले पाहिजे म्हणून.
म्हणा बरोबर. म्हणजे म्हणजे कर्म, अहंकार एकदम असं एकदम फेविक्विक सारखं आहे एकदम म्हणजे अ, एअरटाईट सारखं आहे. एमसील एकदम चिटकून राहिलंय आपल्या हं.
<laughs> आणि तो कळत नाही, नुसतं चिकटून नाही, तो कळत नाही आपल्याकडे आहे म्हणून.
<chuckles> हं, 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 And that is what Swami is trying to इथे हे हे सर्व संवादातून तो घ्यायचंय आपल्याला की हम्म.
<laughs> हा हा तो बोध घ्यायला पाहिजे बाकी.
हम्म.
हा खूप छान.
करेक्ट करेक्ट करेक्ट. हं.
Shri Swami Samarth. आनंद आहे. स्वामी कृपा.
काका साष्टांग दंडवत Shri Swami Samarth.
हो, Shri Swami Samarth. आशीर्वाद आहे खूप. स्वामींची कृपा अखंड राहो. हा बोला.